नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मंगेश गाडे स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आज आपण हिरवळीचं खत याबद्दल माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण ताग या पिकाची लागवड केली आहे आणि त्याचबरोबर आपण ताग, धेंचा किंवा आपली बाजरी, तर या पिकांचा हिरवळीचं खत म्हणून आपण वापर करू शकतो. तर आज आपण बघतोय तर आपण तागाची या ठिकाणी लागवड केली होती. साधारणतः आपण पेरणी यंत्राने याची पेरणी केली होती. साधारण 1 एकरी 40 किलो असं बियाणं आपण या ठिकाणी वापरलेलं होतं आणि एक 5 ते 6 पाणी दिल्यानंतर आपल्याला आपला ताग बघा चांगली त्याला उंची भेटलेली आहे आणि आता फ्लावरिंगमध्ये आहे. तर ताग गाडताना मित्रांनो, जेव्हा तो फुलाऱ्यावर येतो, जेव्हा त्याला फुलं निघतात तेव्हाच तो गाडला गेला पाहिजे. तर याच्यापासून आपल्याला खूप सारे फायदे होतात. याच्यामुळे आपल्याला हिरवळीचं खत मिळतं. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन OC म्हणजे जो सेंद्रिय कर्ब आहे तो पण देखील वाढला जातो. जमिनीची सुपीकता वाढते, जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. त्याचबरोबर आपले जे आपण याच्यानंतर जे पिकांची लागवड करतो तर त्या पिकांची वाढ जोमाने होते. त्या
या ठिकाणी आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, प्रॉपर आपला ताग फ्लावरिंग स्टेजमध्ये आलेला आहे आणि वाऱ्यासोबत कसा डोलत आहे बघा. तर आपण ह्या स्टेजलाच ताग आपला जमिनी आड करणार आहोत. रोटावेटर किंवा नांगराच्या साहाय्याने आपण याला जमिनी आड करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने अशा फ्लावरिंग स्टेजमध्ये आल्यानंतरच आपण हा गाडायचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा ताग आपण रोटावेटरच्या सहाय्याने जमिनीमध्ये गाडू शकतो. त्याचबरोबर आपला नांगरणी, आपण जी नांगरणी करतो तर त्या नांगरणीच्या पद्धतीने पण आपण हा ताग जमिनीमध्ये माती आड केला जातो आणि एक साधारणतः एक 2 महिन्यामध्ये हा व्यवस्थित पद्धतीने कुजून जातो. त्याच्यामुळे याचे अवशेष काही जास्त राहत नाही आणि आपल्या नवीन पिकाला आपण जे रान तयार करतो तर ते एकदम व्यवस्थितरित्या तयार होतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि कृषीदूत मंगेश गाडे या शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.